काय लगा त्या अपूर्वा मला दाखवते म्हणले. अरे मी तिला चांगलं बॉल मागवलं तर मला तिला शाळा सुटल्यावर दाखवतो आता.
ठीक आहे, मला माहित ना, माझं मला बॉल भरून पाहिजे. घरचे आमचे खवळते बाबा.
लागा गप लागा, काय चाललंय इथं लागा? तुझं काय मध्येच काय?
तुला काय माहिती आहे का घरचे खवळते?
लागा.
बरोबर.
लगा मला मॅगी म्हणली ना, आपल्या कुठल्या अँगल मॅगी दिसतो लगा.
अरे तुझे केस मॅगी सारखे म्हणल्यावर तुला मॅगीच म्हणणार ना? हा? बोला.
यार तुम्हाला मॅगी म्हणला.
मॅगी
अरे अरे भांडण करू नका रे.
काय झाले?
काय नाही, काय नाही.
काय करायला लागला होता?
बघा, हे भांडणं करायला लागले ते आत्ता झाले.
कोण भांडण करतो तो?
होय, दोघं.
कुणा कुणाही लागली होती?
होय, सुरेशने.
अरे भांडण करतोय. अरे भांडण तू ह्यांचं लागलंय, तू भांडण सोडायच्या ऐवजी भांडण लावतोय. मी सगळा मॅटर बघितलाय तिथनं.
काय अवघड आहे, सोडा.
काय अवघड आहे लागा हे.
करायला भांडण.
करा रे भांडण, बघू कोण करतंय माझ्या देखत भांडण. मूर्खानो, चला वर्गात.
चले चला.
हा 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 नाही.
अरे बघ की लागा ती हो.
ए, तुम्हाला काय वेगळं सांगावं लागतंय काय? सगळी पोरं वर्गात गेली, तुम्हाला काय ऐकायला आलं नाही काय वर्गात चला म्हणून? हा पिकनिकला आल्यावर बसली ती. असा खाली हा काय प्रकार आहे? तुम्ही केलाय मग मी याच्या अगोदर कोण कोण होतं का इथं? होय, मी याच्या अगोदर कुणी केला हा प्रकार?
तर मी आताच आले बाहेरून, मला पण काय माहिती.
मी यायच्या अगोदर कोण कोण होतो वर्गात?
आम्ही नव्हतो.
तुम्ही नव्हता. ह्यातलं कोण दोघी पैकी?
आपण नव्हतो.
बर, मग कुणी केलाय हा प्रकार?
सर तुमच्या सोबत आले, मला काय माहिती.
मग कुणी केलाय हा प्रकार? डोरेमॉन सर. माझं नाव डोरेमॉन सर आहे काय? हो.
कुणी केलंय?
सर, मला माहित नाही.
माहित नाही. किती वाजता आलाय शाळेत?
सर, आम्ही आत्ताच आलोय. गणेशला विचारा, गणेश.
गणेशला काय विचारू? गणेश कुठा? ते फळ्यावर जे कुणी काय प्रकार केलाय, हे कुणी केलाय?
सर, मला काय माहित नाही, माझं डोकं दुखायला, मी झोपलेलो.
बर, मग तुझं डोकं दुखायला लागलेलं.
ती वाम्या माझ्या तुम्हाला ती झाड झाड ती वाम्या आणि ती परशा म्हणून आहे बघा, ती बसते.
हा. हा.
ती दोघं जण फळ्यापाशी काहीतरी करत होती बघा.
ती कुठे गेली ती?
बहुतेक अहो सर, ती लिहून गेली वाटते घरी.
ती गेली लिहून?
हा.
मग लगा लिहून तर कोण बघत नव्हतं का इथं?
सर, माझं डोकं दुखायला, मी झोपलेलो.
होय, साराडॉन गोळी खाम. बस. ए पोरे, तुझी मैत्रीण कुठे आहे?
गावाला गेली सर.
कुठल्या गावाला?
काय माहिती नाही, पण सांगून गेली की गावाला चालली.
बरं, ठीक आहे. या. तुम्ही केलता हा प्रकार?
मला माहिती.
सगळं गाव तुझं नाव घेतय की.
मी आत्ता आलोय बाहेरनं.
हा, फळ्यावर काढून पळून गेला म्हण.
मी आत्ता आलोय बाहेरनं सर.
कुठे गेलता?
घरी गेलो जेवायला.
मी कुणी काढले?
मला माहिती सर.
मग सगळे पोरं तुझं नाव घेते ते.
कोण बी काढते, माझ्यावर नाव येते.
कसं काय?
अयो अयो.
गाण्याने सांगितलंय तू फळ्यापाशी काय तर करत होता म्हणून.
ते गाण्या खोटं बोल.
बस खाली.
तुला दाखवतो शाळा सुटल्यावर गावात माझं नाव सांगतोय.
ए ढेले, तुझं नाव कोणी सांगितलंय? तुम्हाला मागाशी फळ्यापाशी दिसला म्हणून मी सरांना फक्त तुझं नाव सांगितलं, तू होता म्हणून तिथं.
हा बर का, ए तिकडं सगळ्यांनी लक्ष द्या. उद्या सगळ्यांनी स्वच्छ अक्षरात निबंध लिहून आणायचा, मोबाईलचा दुरुपयोग करायचा नाही, बर का? हा, आणि उद्या सगळ्यांनी शाळेत यायचं वेळेवर, बर का? हा बघा, तुमच्या भांडण्या राड्यात शाळा बी सुटली, तास माझा असाच गेला वाया.
बँचीनं तर उत्तर येत नाही.
गावची बॅग मला दिली हो.
ही तर चष्मा श्रुतीच आहे की.
होय, श्रुतीचा चल देऊ तिला पडला वाटतंय.
चल देऊ. हा.
श्रुती.
काय रे?
अगं काय नाही, तिचा चष्मा तिथं पडलेला वाटतं, आम्हाला सापडला, तीच द्यायला आलतो.
लगा कसला ऍटिट्यूड आहे, एवढा चष्मा दिला ती thank you पण म्हणली नाही लगा.
मंग्या राहू दे, तिची सिद्धी माहिती ना तुला कशी वाकड बोलते.
अरे ती सिद्धी तर काय मध्ये मध्येच करते, तिला सांगे जरा काय तर.
जाऊ दे, चष्मा दिला ना बस.
काय लागा तुम्ही दोघं लागा शाळेत असल्यावर भांडण करताना इथं आल्यावर एकत्र होत आहे. हा, तुला माहित नाही?
होय, कुणाही भांडणं लागली नाही लागा, मी वर्गात होतो.
काय लागा या दोघांनी भांडणं बाबा, काय लागा अवघ
कसं पाय
मारा मारे
एकामेकाला ही त्याला चिडवतो आणि ती त्याला मारतो.
अरे काय कसली भांडणं लागलेली यांची, यांच्या पाय लागा त्या आवीला सर बोलले लागा.
मग काय तर
खवळलेले.
काय झालं सगळ्याला का?
तुम्ही कशाला भांडताय लागा, इथे एकत्र बसतोय आपण येऊन, मित्र आहे.
अरे त्याला सांगितलं होतं, ते अंगावर झालं माझ्या. त्याला नीट बोलत होतो.
अरे मॅगी म्हणल्या पाय यांच्या दोघांची भांडणं, आता काय करावं?
आता काय
मला कळत नाही मॅगी म्हणाला, मी फक्त मॅगी
म्हणलं, याचे केस आहेत मॅगी वाणी म्हणून मॅगी म्हणला. आता काय करायचं?
जाऊ दे आता, मित्र
त्याला काय असतंय,
त्या पोरीचं लागा तिचं काय होतं मॅगी म्हणायचं, तिच्या पाय झालं नाही सगळं.
चालतंय, कशाला तुम्ही भांडणं करता?
आता
जाऊ दे सोडा पुरी,
अरे ती अपूर्वाचा काय संबंध याला मॅगी न बिगी
तिच्या पाय दुसरी म्हणा लाग.
हा, तुला काय संबंध?
म्हणायचं?
तिला बघू आपण नंतर ना, पण आपल्या आपल्यात भांडणं करू ना तुम्ही.
तिला परत जाऊ
त्यांचं झालं मलाच बोलायला लागलं.
अरे पण यानं चांगलं यानं बॉल मागितलेला तिला,
बघ की.
तुझं परत मला का
बॉल मागितला म्हणल्यावर तिनं नीट बोलाव का नाही, तिला मॅगी म्हणले ती आज.
मॅगी.
जाऊ दे तिला सोडून द्या विषय, कशाला बघू तिला परत.
अरे वय का नाही, तुला एक विचारच होतं की चष्म्याचा काय विषय, आपण चष्मा दिला त्या श्रुतीला, पण ती सिद्धी मध्ये मध्ये काय करते रे?
बोल. तुला माहित आहे ना ती दोघी त्यांची लय क्लोज फ्रेंड आहे, ती बोलणारच, ती तिला मध्ये मध्ये बोलायचं लय सवय.
अरे काय सारखं जेव्हा तेव्हा मध्ये मध्ये करते. आणि तुझा आणि श्रुतीचा काय विषय आहे रे?
विषय काय नाही बाबा, त्या दिवशी नुसतं ओळख झालती, नुसतं मी नाव विचारलेलं तिला, आणि आता काय मैत्री खातीर तिचा तिथं आपल्याला चष्मा गावला, म्हणलं आता समोर चालली जाऊन द्याव तिला, गेलो द्यायला.
होय मैत्रीचा आहे का दुसरं काय आहे अजून?
अरे बाबा मैत्रीचा
ए
काय तर आहे वाटतंय,
काय तर आहे दिसते.
मैत्री, फक्त मैत्री, दुसरं काय नाही.
तसंच वाटय.
काय असेल ते नीट सांग रे.
काय असेल तसं नीट सांग.
अरे नाही खरंच सांगतो,
नाही, एवढ्या प्रेमानं कोण चष्मा देत नाही.
हा
मैत्री खातीर दिलाय बघ आपण.
आणि काय विषय सांगू आवी, तू सांगायला जातो यांना, पण ही काय ऐकत नाही, जरा तू बोलत जा यांना.
मी असलो असतो तर चष्मा घरी पळवून नेला असता.
अरे मी करायला जातोय आडवा, माझ्या अंगलट येते सगळं, ते सर मलाच बोलते.
विवेक तर काय बोलतच नाही ना.
ए बर, शाळेतलं शाळेत राहू द्या, आता ऊन लय पडले, चला जाऊ पवाला.
हा, चला.
बोले चला ये चला.
ए मला तर नाही बाबा, माझ्या हंड्रेड फाटले, मला तर नाही जमत पावा बिवाला.
जा का हिरीवर.
मला तर पवायलाच येत नाही.
मला कधी शिका
ए
काय लागा नो
जाऊ, एवढा मोठा झाला की.
काय एवढा मोठा वाडा
चले.
जाऊ द्या, आमच्या आम्ही पोहतो, तुम्ही बसा बघ.
चालतंय बस.
बसा तुम्ही इथं जाता.
ए नको बाबा, माझ्या हंड्रेड फाटल्या, बसतो झाडावर जाऊन, पावता येत नाही त्यात काय करू.
बसतो बाबा आपला आरामशीर मध्ये इथं बघत.
आईला त्यांना यांच्याकडे बघून तर माझी पवायची इच्छा व्हायला लागली. पवायचा क्लास लावून घ्यावं मान लागलो मी. ए, तुमचे ते कपडे सांभाळा रे, जा तुम्ही.
लागा त्यासाठी क्लास लावा लागत नाही, असं हिरीत पाहून दाखवावं लागतंय.
कपडे बसणं हाल नको, ते कपड्यात माझी पितळीचे नाही.
तिथं झाला की पाण्याचा नाटक आणतो बघ, माझं बत्ती 40 रुपये द्या आता.
ए, माझी गाडी चाव्या 20 लाख रुपये हल्ला तर बघ मग.
लय बेकार बुडवून.